नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज मी बनवणार आहे झणझणीत आणि स्वादिष्ट Mumbai style mutton green keema. चला मग सुरू करूया. मटण keema बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो keema घेतला आहे, तो आता मी धुवून दाखवते तुम्हाला. तर इथे मी keema स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे आपण आहे ना असं धुवून या चाळणीवरती ठेवायचं की याच्यामध्ये पाणी आहे ना आपण जरा पण ठेवायचं नाही. इथे मी मोठ्या साईजचे तीन कांदे घेतले आहेत आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो. आता मी याला कटिंग करून दाखवते. आपण बारीक कटिंग करून घ्यायचा कांदा, असं एकदम बारीक कापून घ्यायचा. हे बघा, हे असं बारीक एकदम कापून घ्यायचा आपण कांदा. कांदे कापून झाले की दाखवते मी तुम्हाला सगळं. तर कांदा बघा मी कसं बारीक कापून घेतला आहे. तुम्ही चॉपरमध्ये पण बारीक करू शकता, पण मी हाताने बारीक करून घेतला आहे. इथे टोमॅटो पण मी बारीक एकदम कापून घेतला आहे. इथे मी कढई घेतली आहे. आता मी मोठे तीन चमचे तेल टाकून घेते, कारण किम्याला ना जरा तेल जास्त टाकायचं तर त्याला चांगलं म्हणजे असं तेल वगैरे सुटतं व्यवस्थित, पण जरा आपण जास्तच टाकायचं तेल. इथे मी तीन मोठे चमचे तेल टाकलं आहे. इथे तेल गरम झालंय. आता मी खडे मसाले टाकून घेते. इथे दोन ते तीन तेजपत्त्याची पानं टाकली आहे, दालचिनी टाकते, एक मोठी वेलची टाकते, चक्री फूल, सात ते आठ लवंग आहेत, काळी मिरी आहे सात ते आठ, आणि इथे मी साई जिरं टाकलं आहे. तर हे गरम झालं ना आपलं असं की तडतडलं ना की मग आपण कांदा बारीक केलेला आहे ना तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. कांद्याला आपण हलकं गोल्डन फ्राय करायचं, जास्त नाही फ्राय करायचं आहे, की तो चांगला तळला पाहिजे एवढंच करायचं. कांद्याला आपण चांगलं पाच मिनिटं फ्राय करून घ्यायचं, हलकं गोल्डन फ्राय करायचं, जास्त नाही फ्राय करायचं आहे कांदा आपल्याला. तर आपला कांदा फ्राय करून झाला आहे. हे बघा, आपण याला जास्त लाल करून घ्यायचा नाही, जास्त करपवून घ्यायचा नाही, हे असं एकदम मीडियमच करून घ्यायचा एवढा. आता मी कांदा फ्राय करून झालाय ना, आता मी दोन चमचे ह्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकते. आता आपण अद्रक लसूणच्या पेस्टला पण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
अद्रक लसणाची पेस्ट आपण टाकली ना की ह्याला सुगंध, याला टेस्ट खूप छान लागते खायला, म्हणून आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. आता माझ्याकडे अर्धा किलो keema आहे ना, तर मी दोन चमचे टाकले. तुमच्याकडे पाव किलो असेल तर तुम्ही एक चमचा दीड चमचा टाकू शकता, तुमच्या इच्छेनुसार टाका. तर अद्रक लसूण चांगली फ्राय झाली आहे. आता मी इथे मीडियम साईज एक टोमॅटो बारीक असा कापून घेतला होता ना, तो याच्यामध्ये टाकते. ह्याला पण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. असं चांगलं फ्राय केलं ना म्हणजे व्यवस्थित त्याचा कलर वगैरे मिक्स होऊन जातो. तर इथे मी टोमॅटो टाकला ना, तो पण चांगला फ्राय झाला. आता इथे मी टोमॅटो, अद्रक आणि कांदा चांगला फ्राय करून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये आपण इथे keema धुवून घेतला ना, याच्यातलं याच्यामध्ये पाणी बिलकुल ठेवायचं नाही. आता मी keema याच्यामध्ये टाकून घेते. आता आपण याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाहीये आपल्याला. तर याच्यामध्ये आपण पाणी बिलकुल का नाही टाकायचं की या कांदा टोमॅटोमध्ये ह्याला आपण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपण मसाला बनवू ना तेव्हा थोडंसं पाणी टाकायचं, पण याला ह्याच्यामध्ये आहे ना चांगलं तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. याला आता एकदम पाणी त्याचं हे झालं नाही बघा, याला पाणी सुटलंय ना, आता हे पाणी बरोबर एकदम सुकून जाणार आणि नंतर मग एकदम असा मोकळा झाला ना की आपण याची आता मसाल्याची पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी keema बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो दाखवते. इथे मी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर जरा आपण जास्त प्रमाणात घ्यायची, ते कोथिंबीर घेतली आहे. त्याचे दांडे वगैरे घेतले तरी चालतील. इथे पुदिना आपण थोडा घ्यायचा, नाहीतर मग जास्त टाकला ना तर आपल्या किम्याचा कलर चेंज होणार. आणि इथे आठ ते नऊ मी हिरवी मिरची घेतली आहे. तर आपण इथे थोडं पाणी टाकून घेऊया. आपलं वाटण हे बघा असं बारीक करून घेतलं आहे मी, जास्त पाणी पण नाही आहे याच्यामध्ये. आणि हा असा एकदम बरोबर ग्रीन कलर आला पाहिजे याला. तर हे बघा याच्यामधलं पूर्ण पाणी आहे ना, पूर्ण पाणी सुकून गेलं. आता मी याच्यामध्ये आहे ना शंभर ग्राम दही घेतलं आहे, ते घालून घेते. आपण दह्याला पण पाणी सुटतं ना, मग आता दह्यामध्ये पण पाणी आहे ना, म्हणून आपण याला अजून थोडंसं आटवून घेऊया. दही पण एकदम पूर्ण याच्यामध्ये आहे ना एकदम पूर्ण हे झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. तर इथे मी दही घातलं ना, ते बघा कसं एकदम चांगलं मिक्स झालं. याला पाणी एकदम दह्याचं पण पाणी पूर्ण सुकून गेलं आहे. आता मी याच्यामध्ये मसाला म्हणजे टाकते, हे बघा दाखवते. इथे मी गरम मसाला एक चमचा घेतला, धने पावडर एक चमचा, हळद घेतले एक चमचा आणि जिरा पावडर एक चमचा. आता मी हे मसाले याच्यामध्ये टाकून घेते. याला तर चांगलं आपण मिक्स करून घेऊया.
तर आता मी मिक्सरला लावलेला मसाला याच्यामध्ये टाकून घेते. तर आता आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. बघा याचा कलर आहे ना असाच ग्रीनच राहायला पाहिजे जास्त. तर आता हे बघा याच्यामध्ये मी थोडंसं हे, हे एवढंच पाणी टाकते मिक्सरच्या पाण्यात, म्हणजे मसाला आहे ना त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकते. याच्यापेक्षा आता आपण पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. आता आपण इथे मी पाव किलो वाटाणा घेतला आहे, तो मी याच्यामध्ये टाकून घेते. वाटाणा टाकला ना की छान सुगंध येतो त्याला आणि टेस्ट पण छान लागते. वाटाणा किम्यामध्ये टाकायचाच आपण की छान त्याला टेस्ट येते. आता मी अर्धा किलो keema आहे ना तर पाव किलो वाटाणा टाकला आहे. आणि इथे आपण मुंबई स्टाईल keema बनवतो आहे ना, तर आपण याच्यामध्ये शेपूची भाजी टाकायचीच, थोडीशी टाकायची, तुमच्यावरती आहे. ची भाजी का टाकली आहे की याला सुगंध छान येतो, खायला खूप टेस्टी लागतो keema. थोडासा तरी टाकायचा याच्यामध्ये शेपू पण टाकायचा जरूर, खूप छान लागतं त्याच्यामध्ये, त्याला चव आहे ना वेगळीच लागते. आपण हे असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते. इथे मी दोन चमचे मीठ टाकते. अर्धा किलो keema आहे ना, आता दोन चमचे मी मीठ टाकते इथे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ टाकू शकता. माझा अर्धा किलो keema आहे तर मला अर्धा किलो किमाला दोन चमचे मीठ बरोबर आहे. आता मी हा पूर्ण रेडी झाला की मी तुम्हाला दाखवते. तर आपला मुंबई स्टाईल keema रेडी झाला आहे. आता मी दाखवते तुम्हाला. पूर्ण पाणी वगैरे बघा कसं असं व्यवस्थित सुटलं आहे. तेल बघा त्याला किती छान सुटलं आहे. त्याला जरा तेल वगैरे असं जास्त असेल ना तर छान लागतं, म्हणजे असं त्याला फ्लेवर वगैरे छान येतो. सगळे मसाले पण टाकले आहेत ना मी त्याच्यामध्ये, काही जास्त मसाले नाही, फक्त ग्रीन मसाले बघा.
बघितलात ना, ही होती आजची Mumbai style green mutton keema recipe, जी तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकता. जास्त मसाले सुद्धा लागत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.